उर्मिला स्वयंपाकघरात आपण सर्वांचं स्वागत आहे. तर मग आज बनवायची आहे मला ही कांद्याची पात. माझी आत्या बनवित आहे आणि माझी लहानपणीची मैत्रीण आहे, तिने मला हे कांद्याची पात तिच्या मळ्यातली ताजी ताजी पात दिलेली आहे, अशी एवढी सूप भरून. तर ही हिरवी हिरवी पात आहे आणि ह्या पातीचं नाव जावळी कांद्याची पात अशी म्हणतात ह्याला. दोन प्रकारच्या कांद्याच्या पाती असतात. ही बारीक, एकदम बारीक कांद्याची पात आहे आणि ही आम्ही पाण्यामध्ये स्वच्छ धुवून असं निसून घेतली होती पात चांगली ही. आणि एवढी न बनवता आम्ही थोडीशी अर्धीच बनवली होती आणि अर्धी सगळी ठेवून दिली होती आम्ही. अशी धुवून घेतली आणि ही चिरून घेतलेली आहे. आणि ह्या पातीमध्ये आमची आत्या म्हणली की कांद्याची पातीमध्ये वांगे टाकल्याने टेस्ट चांगलं लागते, तर आम्ही वांगे टाकून केली होती अशी ह्याची भाजी. तर खूप टेस्ट झाली होती भाजी. तर अशी आत्याने असे सर्व चिरून घेतले. आणि हे माझी आत्या पहिल्याच्या पण व्हिडिओमध्ये आहे चकण्याला तळताना. तर माझ्या वडिलाची सगळ्यात मोठी बहीण आहे सगळ्यांची. तर अशी हे मीठ टाकलं होतं आम्ही पाण्यामध्ये आणि हे वांगे सगळे असे चिरून घेतले होते. आणि ह्याला लागणारा आपणाला सगळं हे लसण मिरच्या ते काढून घेतलेले आहेत. कोथिंबीर लागणार ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायला. तर असे वांगे सगळे आमच्या आत्याबाईंना सगळं चिरून घेतलेले आहेत असे. आणि कांद्याची पात पण चिरून घेतलेली आहे, जावळी कांद्याची पात. आणि हे मिरच्या, लसण आणि ह्याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकून कुटायचं आहे. कोथिंबीर ही टाकून दिली, मीठ थोडंसं अर्धा चमचा टाकलेला आहे. पण नंतर मग भाजीमध्ये टाकायचं नाही मीठ, ह्याच्यामध्ये टाकल्याच्या नंतर खरट होणार नाही तर भाजी. हे आता हे मिरच्या कुटल्या जाणार नाही म्हणून ह्याच्यामध्ये ताज्या ताज्या मिरच्यामध्ये अर्धा चमचा मीठ, कोथिंबीर, लसण टाकून असं कुटून घेतल्यात ह्या सगळं. आणि ते भरपूर छान टेस्टी टेस्टी भाज्या करतात आमच्या आत्याबाई. तर असं सुपामध्ये आम्ही अशी पात होती ती आत्या उरलेली आम्ही न्यूजपेपरमध्ये ठेवली होती. न्यूजपेपरमध्ये ठेवली आणि एक महत्त्वाचं म्हणजे 8 दिवस जरी ठेवले तर अशी हिरवीच राहते पात ही. शेपूची भाजी पण अशी कोणत्या हिरव्या भाजीपाल्या न्यूजपेपरमध्ये गुंडाळून प्लास्टिकमध्ये टाकून ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये नंतर. आणि हे आता हे ठेसा वाटून घेतलेला आहे, गॅस पेटून घेतलेला आहे आणि हे भांडं पण आपलं मातीचं गरम झालेलं आहे. तर आता त्याच्यामध्ये तेल काढलेलं होतं, ते तेल टाकून घेतलेलं आहे. आणि हे जिरं, मोहरी, हळद, हे ठेसा वाटलेला सगळं घेतलेलं आहे गॅसच्या जवळ आमच्या आत्याबाईने. मग आता हे तेल गरम झाल्यावर जिरं मोहरी टाकून दिल्यात त्याच्यामध्ये. चांगलं कडकड झालं की लगेच आपल्याला हे हिरव्या मिरचीचा ठेसा वाटून घेतलेला, त्याच्यामध्ये लसण कोथिंबीर टाकली होती, मीठ टाकलं होतं. तर हे असं भाजून घ्यायचं चांगलं. भाजल्याच्या नंतर हळद टाकायची अर्धा चमचा अशी टाकून ह्याला पण परतून घेतात मग असं.
आणि आमच्या आत्याबाईला भाकरी पण खूप छान येतात आता, पण त्यांना आज तब्येत बरोबर नव्हती म्हणून फक्त भाजीच करा म्हणले मी. आणि मग ही अशी पात धुतलेली, चांगली चिरलेली होती, हे टाकून दिलेली अशी. ते भाजल्याच्या नंतर सगळं त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीचा ठेचा चांगला भाजून परतून घेतला आहे त्याने. आणि मग हे पात टाकून घेतात मधामध्ये, असं पात पण परतून घेतात. लई झटपट भाजी झाली ही मटक्यामध्ये एकदम, आणि टेस्टी टेस्टी भाजी होती याच्यामध्ये चांगली अशी. आणि भाकरी पण आम्हाला मातीच्या तव्यावरच करायच्या होत्या. तर हे वांगे असे आम्ही धुतलेले होते चांगले स्वच्छ मीठ ते टाकून, तर हे असं ह्याच्यामध्ये टाकून घेतले जातात वांगे. आणि मग वांगे टाकल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये परतून चांगलं हे करायचं आहे, आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे ह्याच्या भाजीवर, असं परतून घ्यायचं चांगलं. आमच्या आत्याबाई भाकरी खूप टेस्टी टेस्टी करतात आणि पोळ्या पण पुरणाच्या, असं सगळं साफ पण करून घेतले त्यांनी लगेचच्या लगेच सगळं. आता हे परतून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकलं होतं असं ओलसरपणासाठी. आणि हे सगळं परतून घेतलेलं आहे त्यांनी. आता थोडंसं म्हणजे अर्धी वाटीच पाणी टाकलं होतं एवढ्या भाजीला त्याने. आता हे परतून घेतले सगळं. आता हे टेस्टी भाजी होणार आहे. याच्यामध्ये टमाटर नाही टाकलं, काहीच नाही त्याने, फक्त वांगं, कांद्याची पात. आणि ती पातीचं नाव आणखीन एकदा सांगते, जावळी कांद्याची पात. आणि हे असं ठेवून त्याच्यावर झाकण पाणी पण टाकून घेतले. लांब पण लागलं नव्हतं, पण असंच लवकर शिजणार म्हणून पाणी टाकून घेतलेलं आहे त्यांनी वरी. आणि पुन्हा हे पाणी काढून टाकलं होतं, गॅस बंद करून घेतलं आणि पाणी काढून घेतलं होतं. आता ही भाजी अशी शिजलेली आहे, चांगली वाफ निघत आहे भाजीची. पात पण सगळी विरघळून गेलेली आहे, वांगं पण ते हाताने लगेच दाबून बघते आता असं. आणि भात पण शिजायला इकडे, आणि हे चांगलं शिजलेलं आहे भाजी. आता आता पीठ पण चाळून घेतलेलं आहे त्यांनी भाकरीला. लगेच तवा ठेवल्या, पण भाकरीला त्यांची तब्येत बरोबर नव्हती म्हणून मीच करते म्हणलं भाकर. तर अशी तवा ठेवलेला आहे मातीचा. आता हे गरम व्हायला वेळ लागते म्हणून तोपर्यंत पीठ चुरून मीच भाकरी केलेली आहेत. आता ह्या अशा तव्यावरची भाकर, अशी मातीच्या तव्यावरची भाकर. झटपट भाजी झाली आपली, किती लवकर ही भाजी, उशीर बिलकुल होणार नाही अशा भाजीला. आणि हे भाकरी पण करून घेतलेली आहेत मी अशा. आता तवा गरम झाला होता चांगला असा, आणि भाकरी खूप टेस्टी लागत होती मातीच्या याच्यावर तव्यावर भाकरी. अशी पातळ पातळ भाकरी केल्या होत्या खूप छान. आणि हे जी जावळी कांद्याची पाताची भाजी आणि भाकर आम्ही असं आज बनवलं होतं हे पद्धतशीर स्वयंपाक. तर तुम्हाला कसं वाटलं काय नाही भाकरी भाजीच तर सांगा मला. आणि लाईक आवडलं तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
भाकर भाजून घेतलेली आहे अशी आणि प्लेटमध्ये आम्ही कढी, आमटी आणि ही भाजी पण शिजलेली घ्यायची आहे. भात घेतलेला आहे, लोणचं थोडंसं लिंबाचं. आता ही भाजी नरम नरम चांगली शिजलेली आहे अशी, झटपट भाजी झालेली आहे आणि भाकरीसोबत भाजी खूप टेस्टी लागते. हे असं लिंबाचं लोणचं ते सगळं प्लेट लावून घेतलेलं आहे आणि आतभाषांनी असं आम्ही प्लेट सजवून जेवण केलेलं आहे. कुणाकुणाची मैत्रीण भाजीपाला हिरवा हिरवा देते, नक्की कमेंट्स करून सांगा मला.